संजय गांधी निराधार लाभार्थ्यांचे सहा कोटी तीस लाख रुपये अनुदान जमा. अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार. हातकणंगले तालुक्यातील संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील एकूण सतरा हजार सातशे शेहेचाळीस लाभार्थ्यांचे ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचे अनुदान सहा कोटी तीस लाख सव्वीस हजार रुपये इतकी रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा झाली असून केंद्र शासनाकडील इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजनेतील मार्च दोन हजार चोवीस पासूनचे थकीत अनुदानापोटी रुपये एकोणसत्तर लाख त्रेपन्न हजार रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. तसेच फेब्रुवारीपासून डी बी टीद्वारे अनुदान जमा होण्यास होणार असून ज्या लाभार्थ्यांचे आधार कार्डास मोबाईल नंबर अपडेट नाही, ज्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट नाही, जन्मतारखेसह अपडेट नाही, नवीन मंजूर लाभार्थ्यांची बँक खाते नोंदवणे. आज शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संजय गांधी समितीच्या आढावा बैठकीदरम्यान वृद्ध महिला व पुरुष, अपंग महिला, पुरुष यांना होत असणारा त्रास पाहून झाकीर हुसेन भालदार यांनी उद्या शनिवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेसाठी हातकणंगले तहसीलदार कार्यालय येथे न जाता आपल्या गावातील गाव कामगार तलाठी यां या कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन संजय गांधी समितीचे हातकणंगले तालुकाध्यक्ष जाकीर हुसेन भालदार, निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांनी केले. यावेळी समिती सदस्य महेंद्र शिंदे, तानाजी ढाले, संजय देसाई, संदेश भोसले कुंभोज, दौलत पाटील, सुदाम इंगवले, बाळासो गायकवाड, सुकविता सूर्यवंशी, अमोल गावडे उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N fifty one news.